अहमदनगरमधील बहुचर्चित नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी आता कोट्यवधींचं कर्ज घेणाऱ्या पुण्यातील एकाला अटक करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील नगर अर्बन मल्टीस्टेट सहकारी बँकेच्या कर्ज गैरव्यवहार तसेच घोटाळ्यातील गुन्ह्यात पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने पुण्यातील अक्षय लुणावत या कर्जदाराला अटक केली आहे. उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने पुण्यातील राहत्या घरातून अक्षय लुणावतला ताब्यात घेतलं. न्यायालयाने त्यास शनिवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. तर लुणावत याच्या खात्यातून बँकेचा संचालक आणि फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपींच्या खात्यात रकमा वर्ग करण्यात आल्या. अक्षय लुणावत हा कल्पद्रुमा ज्वेलर्सचा संचालक असून त्याच्या नावावर आठ कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज आहे. त्याने बँकेचे अधिकारी, पदाधिकारी तसेच संचालक यांच्याशी संगनमत करत कल्पद्रुमा ज्वेलर्स अँड जेम्स या कंपनीच्या नावे बनावट कागदपत्रांच्या आधारे तारण मालमत्तेचे वाढीव मूल्यांकन दर्शवत वेळोवेळी मोठ्या रकमांचं कर्ज घेतलं. या कर्ज रकमेचा गैरवापर केला आणि कर्ज रकमेची परतफेड केलीही नाही. तर या कर्ज रकमेच्या वापराबाबत तपास करत रक्कम हस्तगत करायची आहे. लुणावत याने सन दोन हजार पंधरा मध्ये घेतलेल्या सहा कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी नगर अर्बन बँकेचे कर्जदार टेरासॉफ्ट technologi या फर्मच्या नावाने मंजूर कर्जाची रक्कम वापरण्यात आली. टेरासॉफ्ट टेक्नॉलॉजीच्या खात्यातून तीन कोटी पाच लाख रुपये माऊली ट्रेडर्सच्या मर्चंट बँकेतील खात्यात वर्ग केली आणि तेथून रोख स्वरूपात काढून ती रक्कम नगर अर्बन बँकेत जमा करत त्याद्वारे त्याचे कर्ज निरंक केल्याचं दर्शवलंय. लुणावत याच्या खात्यातून नगर अर्बन बँकेचे संचालक नवनीत सुरपुरिया, डॉक्टर निलेश शेळके आणि इतरांच्या खात्यावर वेळोवेळी रकमा वर्ग करण्यात आल्या. या रकमा बनावट कागदपत्रांआधारे घेतलेल्या कर्जापोटी त्यांनी संचालकांना दिल्या असण्याची शक्यता आहे. याचाच तपास करण्यासाठी सात दिवस पोलीस कोठडीची मागणी न्यायालयात करण्यात आली. न्यायालयाने अक्षय लुणावत याला आता शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.